नमस्कार रसिक हो, कसे आहात? चैत्रमास कार्यक्रम लतामयी महाराष्ट्र आणि उत्सवमयी वसंत हा आजचा आपला कार्यक्रम. आज आपण लताजींबद्दल भरभरून बोलतो आहोत, ऐकतो आहोत. लताजींनी असंख्य गाणी गायलीत आणि त्या गाण्यांवर बेतलेले वेगवेगळे अतिशय सुंदर कार्यक्रम आपण बघत आहात. त्यांच्या या असंख्य गाण्यांमधील काही निवडक गाणी आम्ही घेतली आहेत. अशी गाणी की ज्या गाण्यांच्या मागे काही रंजक कथा आहे, घटना आहे, प्रसंग आहे आणि काही कारणही आहे.
अशाच लताजींनी गायलेल्या तीस हजारहून अधिक गाण्याहून आम्ही घेऊन आलो आहे काही निवडक रंजक रचना.
आत्ताच विशाखा म्हणाली काही निवडक रंजक रचना.
आणि हे खूप कठीण होतं आपल्यासाठी ना अरुणा?
अतिशय कठीण काम, ते तुम्ही समजू शकता. लताजींनी कितीतरी गाणी गायली आहेत आणि त्यातली नेमकी गाणी निवडायची आणि ती प्रस्तुत करायची. तर या अशा त्यांच्या गाण्यांच्या मागच्या ज्या रंजक कथा आहेत, तर त्या रचनांमागचं रंजकता आज आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत. आणि म्हणून आमच्या कार्यक्रमाचं आम्ही नाव ठेवलं आहे रचनेमागील रंजकता. मी अरुणा धाडे
आणि मी विशाखा नंदन पवार.
आम्ही आपल्यासमोर आता हे रंजक किस्से मांडणार आहोत, काही गाणं गाण्यातून आणि काही मनोरंजनातून.
कॅमेराच आहे तो पण.
लताजींच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप सगळ्या गोष्टी आहेत की ज्या पहिल्या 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 अशा आहेत.
अगदी.
ह्या पहिल्यांचा खूप घोळ आहे. म्हणजे असं बघा, पहिलं मराठी गाणं, पहिलं रेकॉर्डिंग झालेलं मराठी गाणं, पहिलं चित्रपटातील मराठी गाणं, पहिलं हिंदी गाणं, पहिलं हिंदी रेकॉर्डिंग झालेलं गाणं, पहिलं प्रसिद्ध पावलेलं हिंदी गाणं. तर अशा ह्या पहिल्या पहिल्यांच्या बऱ्याच घोळामध्ये एक गाणं आहे जे पहिलं आपण मानू शकतो आणि ते गाणं आहे त्यांचं, ज्या गाण्यात त्या मराठी चित्रपटाचं नाव जरा ऐका हा रसिक हो, ते नाव चित्रपटाचं नाव जरा मजेदार आहे. ते नाव आहे किती हसाल असं त्या चित्रपटाचं नाव आहे. आणि त्याच्यामध्ये लताजींनी जे गाणं गायलं, योगायोग बघा, आज आपण चैत्रमास कार्यक्रम साजरा करीत आहोत.
आणि त्या गाण्याचा थीम विषय सुद्धा चैत्रमासच होता. म्हणजे आपण ज्याला म्हणतो शुभ सुरुवात, ती लताजींची अशी झालेली आहे चैत्र मासाच्या गाण्यातून. पण दुर्दैवाने असं झालं की ते गाणं त्या चित्रपटातून काढून टाकण्यात आलं. परत प्रकृतीची व्यवस्था बघा अशी झाली की जे दुसरं गाणं त्यांच्याकडे आलं, आपण त्याला पहिलं म्हणूया, ते गाणं सुद्धा चैत्र मास या विषयावरच होतं. आणि त्या गाण्यात तो चित्रपट होता पहिली मंगळागौर. एकोणावीसशे बेचाळीस साली आलेला तो चित्रपट, वसंत कानेटकरांनी त्याचं संगीत दिलं होतं आणि त्या चित्रपटामध्ये ते गाणं होतं. ही बघा नियतीची कशी व्यवस्था होती की चैत्रमास गाणं तेव्हा आणि जे गाणं प्रसिद्ध झालं ते सुद्धा चैत्रमास. तर असं हे पहिलं पहिलं गाणं आपण म्हटलं, पण खऱ्या अर्थाने लताजींना जी प्रसिद्धी मिळाली ते एका हिंदी गाण्याने, जे गाणं जनमानसापर्यंत पोहोचलं आणि जे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
सगळं ओके का? अजूनही यायलेत लोक? अजून लोक यायलेत? ओके ओके.
एक हिंट सांगू का?
नाही, खाऊया नंतर आता.
उत्तर द्याल?
कोणी गेस कराल का?
आपण त्यांना एक हिंट देऊया.
जेवायला बघूया.
चालेल चालेल.
हां, जाऊया की, जाऊन येऊया.
ते गाणं होतं प्रेमचंद यांनी त्या गाण्याचं संगीत दिलं होतं.
जाऊया जाऊया. साडेनऊ पर्यंत उठेल ना घरी. ते लॅपटॉप.
नाही? बरं, आणखी एक हिंट देते.
भूक लागली काय?
त्या चित्रपटाचं नाव होतं
हम्म, थोड्या वेळाने जाऊया की जेवायला.
महल. आता कोणी सांगेल का?
महाल. सांगाल का कोणतं ते गाणं? कोणतं? नो, महल पिक्चर मधलं गाणं होतं, पहिलं गाणं.
नाही नाही.
Yes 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 yes.
Yes yes.
तर आता विशाखा ते गाणं तुमच्यासाठी गाईल. कोणतं गाणं विशाखा?
आएगा
चला गाऊया.
आएगा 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 आने वाला, आएगा आएगा. दीपक बगैर कैसे परवाने जल रहे हैं, दीपक बगैर कैसे परवाने जल रहे हैं, कोई नहीं जलाता और तीर चल रहे हैं, तड़पेगा कोई कब तक बेआस बेसहारे, ओ तड़पेगा कोई कब तक बेआस बेसहारे, लेकिन ये कह रहे है दिल के मेरे इशारे, आएगा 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 आने वाला.
तर अशी ही लताजींची घोडदौड सुरू झाली. त्यांचं गाणं प्रसिद्ध व्हायला लागलं, लोकांपर्यंत पोहोचायला लागलं, लोकांची त्याला आपुलकी मिळायला लागली. लोकांच्या हृदयाबरोबरच त्यांनी राज करणं सुरू केलं पारितोषिकांवर. त्यांना खूप सगळी पारितोषिकं मिळायला लागली. असाच तुमच्या आमच्या माहितीतला पुरस्कार म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड. एकोणीसशे छप्पन साली आलेला राज कपूर यांचा चोरी चोरी पिक्चर आठवतोय का? त्या चित्रपटातलं एक गाणं होतं, ज्या गाण्यासाठी त्या चित्रपटाचे जे संगीत दिग्दर्शक होते शंकर जयकिशन यांना बेस्ट म्युझिक म्युझिशियनचा अवॉर्ड मिळाला. पण आयोजकांनी त्यांना एक अट घातली की ज्या दिवशी हा पारितोषिक दिला जाईल त्या दिवशी लताजींनी स्टेजवर लाईव्ह ते गाणं म्हटलं पाहिजे. आता ही विनंती शंकर जयकिशन यांनी लताजींना केली. तुम्हाला आश्चर्य वाटेल रसिक हो, लताजींनी साफ नाकारलं. त्या नाही म्हणाल्यात. त्यांना विचारण्यात आलं की काय कारण आहे, तुम्ही का नाही म्हणतायत? तर लताजी म्हणाल्यात, हे जे तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे हे तुमच्या संगीतासाठी मिळे-, मिळालेलं आहे, गायकीसाठी नाही. जेव्हा एखादं गाणं प्रसिद्ध होतं तेव्हा त्यामागे त्या गायकाचाही तितकाच वाटा असतो. जोपर्यंत फिल्मफेअरवाले त्याच्यामध्ये गायनासाठी वेगळी कॅटेगरी ठेवत नाहीत तोपर्यंत मी स्टेजवर गाणार नाही. आणि रसिक हो, आयोजकांना लताजींची ही गोष्ट मान्य करावी लागली आणि त्याच्या पुढच्या वर्षापासून फिल्मफेअरमध्ये गायनासाठी एक सेपरेट कॅटेगरी करण्यात आली, प्लेबॅक सिंगिंग म्हणून.
म्हणजे लताजींनी सगळ्या पुढच्या सिंगर्ससाठी वाट मोकळी करून दिली.
येस, अगदी आपण असंच म्हणूया.
बरोबर.
आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, ते गाणं कोणतं ज्यासाठी चोरी चोरी पिक्चर मधलं शंकर जयकिशन यांना हे पारितोषिक मिळालं होतं, जे लताजींनी गायलं होतं? तुमच्या आमच्या माहितीतलं आहे ते. प्रयत्न कराल, सांगा बरं.
विरह विरह गीत म्हणता येईल आपल्याला, विरह गीत. ठीक आहे, चालू करूया चालू करूया.
हो ठीक विशाखा म्हणेल मग तुम्हाला ला-, वाटेल की हा हे माहिती होतं आम्हाला.
रसिक बलमा हाय, दिल क्यों लगाया तुझसे, दिल क्यों लगाया.
पंजाबी अशा अनेक भाषांमध्ये त्यांनी गाणी गायली. इतकंच नव्हे तर आपल्या देशाबाहेर नेपाळी भाषेमध्ये सुद्धा त्यांनी गाणं गायलंय, सिंहली भाषेत पण गाणं गायलंय. पण रसिक हो, थांबा थांबा, ऐका, लताजींनी इंग्लिश गाणं सुद्धा गायलंय. कोणतं गाणं ऐकलंय का? नाही ना? मलाही आधी जेव्हा मला ही माहिती कळली ना तेव्हा मलाही आश्चर्य वाटलं की कधी कानावर आलंच नाही की लताजींनी इंग्लिश गाणं पण गायलंय.
बरोबर, अगदी बरोबर.
लताजींनी एक इंग्लिश गाणं गायलंय आणि त्याच्या मागची रंजक गोष्ट आहे ती अशी की कॅनडाच्या टूरवर असताना एकोणावीसशे त्र्याऐंशी साली त्यांचा पूर्ण ऑर्केस्ट्रा गेला होता कॅनडाच्या टूरवर. तेव्हा टोरंटो येथे त्यांनी कॅनेडियन श्रोतावर्ग आणि आपला भारतीय श्रोतावर्ग यांच्यासमोर ते इंग्लिश गाणं गायलं. आणि बघा, सिद्धहस्त गायक काय असतो त्याचं उदाहरण म्हणजे लताजी आहेत. ज्या तन्मयतेने त्या आपलं भारतीय गाणं गाय गातात तितकाच न्याय त्यांनी त्या इंग्लिश गाण्याला, इंग्रजी गाण्याला पण दिला.
त्या
ते गाणं ऐकायचंय?
<laughs> I, I cried a tear, you wiped it dry. I was confused, you cleared my mind. I sold my soul, you bought it back for me and held me up and gave me dignity. Somehow you needed me. You gave me strength to stand alone again, to face the world out on my own again. You pulled me high up on a pedestal, so high that, that I could almost see eternity. You needed me, you needed me.
वय वर्ष सतरा, वय वर्ष सतराची नायिका वय वर्ष एकाहत्तरची गायिका, वय वर्ष सतराची नायिका, वय वर्ष एकाहत्तरची गायिका, हा चमत्कार फक्त लताजीच करू शकतात.
गायिका. अगदी बरोबर.
कोणतं गाणं विशाखा?
मे, मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, मेरे ख्वाबों में जो आए, आके मुझे छेड़ जाए, उसे कहो कभी सामने तो आए, मेरे ख्वाबों में जो आए.
वा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता विसाव्याचे क्षण. आता आपण या पडावावर आले आहोत जिथे आता थोडा विसावा घ्यावा लागेल. खूप गाणी गायलीत, उत्तम उत्तम लोकांसमोर आपल्या रचना दिल्यात. आता ही वेळ आली आहे. तिथे दूर टेकडावर एक छोटंसं मंदिर आहे. सांज वेळ आहे, घंटा किणकिणतायत, दिवा लागलेला आहे. तिथपर्यंत चढून जायचंय. या देहात आता तेवढासा त्राण नाहीये, तरी चढत चढत जायचंय. तिथपर्यंत गेल्यावर तो खुणावतोय, तो अनंत परमेश्वर खुणावतोय. एक एक पायरी चढल्यावर मागे वळून बघितलं तर असंख्य टिमटिमणारे फुलपाखरं दिसतायत. पुढे तो परमात्मा, मागे त्या सुंदर लखलखणाऱ्या आठवणी. मन हुरहुरतंय, ओशाळतंय, भावना दाटून येत आहेत. पुढचा मार्ग ही मागच्या आठवणी, दोघांमध्ये गुंतायला होतंय. लताजींनी असंख्य गाणी गायलीत, भजनं गायलीत, ओव्या गायल्यात, श्लोक गायलीत, कव्वाली गायली, गझल गायली, पिक्चरांची गाणी गायली. या सगळ्या त्यांच्या खजान्यातून अखेरच्या त्यांच्या जीवनाच्या टप्प्यावर एक असं सुंदर लखलखता नजराणा त्यांच्यासमोर यावा यासारखं भाग्य ते काय. आणि हा नजराणा होता बाबा बोरकर सारख्या हळव्या कवीने खूप आधी लिहून ठेवलेली एक अतिशय हळवी कविता जी लताजींनी त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये गायली होती. ही कविता त्यांच्यासाठी होती की बाबा बोरकरांसाठी होती हे कोणी सांगू शकणार नाही. कदाचित प्रकृतीने, नियंताने खूप आधी या त्यांच्या वाटेवरच्या पडावासाठी ही रचना करून घेतली असावी. ते शब्द होते, आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण.
आणि हे आजचं शेवटचं आमचं गाणं आम्ही इथे असलेल्या सगळ्या आजी आजोबांना डेडिकेट करतो. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी, सुखे गोवित ओवित, सुखे गोवित ओवित, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण, मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, मणी ओढता ओढता होती त्याचीच आसवे, दूर असाल तिथे हो, दूर असाल तिथे हो, नांदतो मी तुम्हा सवे. आता विसाव्याचे क्षण, माझे सोनियाचे मणी, सुखे ओवीत गोवीत, त्याची ओढतो स्मरणी. आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण, आता विसाव्याचे क्षण.
आता पुढील पुढील सादरीकरणासाठी आपल्यासमोर येत आहेत वय वर्ष पाच.